नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Nikam's Gurukulमध्ये. आज आपण सर्वात सोपा आणि सर्वात महत्त्वाचा पाठ बघणार आहोत, तो number system किंवा संख्या प्रणाली. Number system किंवा संख्या प्रणाली हा maths सर्वात सोपा भाग आहे, परंतु तितकाच महत्त्वाचा देखील आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरू करूया. यामध्ये आपण प्रामुख्याने संख्यांचे प्रकार म्हणजेच आपण ज्या संख्या बघतो त्या कोणकोणत्या प्रकारच्या असतात ते पाहणार आहोत. सर्वात प्रथम नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? ज्या संख्या 1, 2, 3, 4 असतात त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. उदाहरणार्थ शून्याच्या पुढील ज्या सर्व संख्या असतात त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजेच ज्या सर्व धन संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात त्यामध्ये शून्य येणार नाही. जर या नैसर्गिक संख्यांमध्ये आपण जर शून्य मिळवलं तर त्या संख्या झाल्या पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्यांमध्ये म्हणजेच सर्व धन संख्यांमध्ये जर आपण शून्य मिळवलं तर त्या झाल्या पूर्ण संख्या. यामध्ये जर आपण सर्व ऋण संख्या मिळवल्या म्हणजेच ज्या आपल्या धन संख्या आहेत त्यामध्ये शून्य मिळवलं तर त्या झाले पूर्ण संख्या, आणि यामध्ये जर आपण ऋण संख्या मिळवल्या तर त्या झाल्या पूर्णांक संख्या. परिमेय संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे काय? ज्या संख्या अंश आणि छेद रूपात असतात, ज्या संख्या अंश म्हणजे P छेद Q या रूपात असतात त्यांना काय म्हणणार? परिमेय संख्या. थोडक्यात समजा 4/2 असेल तर ही परिमेय संख्या आहे का? तर नाही, कारण यामध्ये यांचा भाग जातोय. काय होणार? बे के बे, बे दोन्ही चार, पूर्ण भागाकार झाला 2 झाला, तर ही परिमेय संख्या नाही. ज्या संख्या भाग घालवून सुद्धा अंश आणि छेद रूपात राहतात त्यांना परिमेय संख्या म्हणणार, रॅशनल नंबर म्हणणार. अपरिमेय संख्या म्हणजे काय? ज्या संख्या वर्गमुळात असतात, ज्या संख्या वर्गमुळात असतात किंवा पाय, या संख्यांना आपण अपरिमेय संख्या म्हणणार. वर्गमुळातील संख्यांना अपरिमेय संख्या म्हणणार. वास्तविक संख्या म्हणजे काय? परिमेय संख्या व अपरिमेय संख्या. वास्तविक संख्या म्हणजे काय? परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यांच्या एकत्र संख्यांना वास्तविक संख्या म्हणतात. पुढे मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांना फक्त एक व त्याच संख्याने भाग जातो त्यांना आपण मूळ संख्या म्हणणार. मूळ संख्या म्हणजे काय? समजा 3 ही संख्या आहे, या 3 ला 1 ने भाग जातोय व फक्त 3 ने भाग जातोय. या दोन संख्यांशिवाय 3 ला कशानेही भाग जात नाही, त्यामुळे 3 ही मूळ संख्या आहे. पण जर आपण उदाहरणार्थ 4 घेतलं, या 4 ला 1 ने भाग जातो, 2 ने भाग जातो व 4 ने भाग जातो. या संख्येला 3 संख्येने भाग जातो, त्यामुळे याला आपण काय म्हणणार? संयुक्त संख्या. 4 ही संख्या काय आहे? संयुक्त संख्या. नेक्स्ट, पुढे समसंख्या. समसंख्या म्हणजे काय? 2, 4, 6, 8 या समसंख्या आहेत. आणि ज्या दोन अंकी संख्या असतात त्याच्या एकक स्थानी जर 2, 4, 6, 8, 0 असेल तर त्या समसंख्या असतात. थोडक्यात ज्या संख्येला 2 ने भाग जातो, ज्या संख्येला 2 ने भाग जातो त्याला आपण म्हणणार समसंख्या. आणि विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला 2 ने भाग जात नाही त्याला आपण म्हणणार विषम संख्या. मूळ संख्या आपण पाहिलं. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला 1 व त्याच संख्येने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणणार. व संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला 1 तीच संख्या व त्याशिवाय आणखी एखादी संख्या असेल याने भाग जात असेल तर त्याला आपण संयुक्त संख्या म्हणणार. आता आपण पाहणार आहोत LCM व HCF. LCM म्हणजे काय? LCM म्हणजे लसावी व HCF म्हणजे काय? मसावी. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक. लसावी म्हणजे लसावी लघुत्तम सामायिक विभाजक. आणि मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आता लसावी व मसावी आपण थोडं विस्तारित रूपमध्ये बघू. सर्वप्रथम आपण लसावी समजावून घेऊ. सर्वप्रथम आपण लसावी समजावून घेऊ. दोन संख्यांचा लसावी कसा काढायचा आपण समजावून घेऊ. समजा दोन संख्या आहेत 5 आणि 10, या दोघांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. सर्वप्रथम 5 ची फोड करायची, कशी करणार? 5 गुणिले 1 आणि 10 ची फोड केली, कशी होणार? 2 गुणिले 5 गुणिले 1. यांची फोड केल्यानंतर यामधील सामायिक घटक पहा. पहिला कोण? यामध्ये 5 आणि 5 सामायिक आहे, 5 घेतलं. त्यानंतर दुसरं कोण सामायिक आहे? 1, 1 सामायिक आहे, 1 घेतलं.
सामायिक घटक संपले. आता शिल्लक कोण राहिला? 2 शिल्लक राहिला, त्याला घेतलं. या सर्वांचा गुणाकार केला किती येणार? 5 गुणिले 1 गुणिले 2 किती आले? 10. तर 5 आणि 10 यांचा लसावी किती आला? 10 येणार. आणखी एक उदाहरण, समजा दोन संख्या आहेत 8 आणि 15. आता 8ची फोड केली आपण किती येणार? 2 गुणिले 2 गुणिले 2. तसेच 15ची फोड केली किती येणार? 3 गुणिले 5. यामधले सामायिक घटक काय आहेत का? नाही आहेत. म्हणजे नंबर आहेत सर्व घेतले. कसे येणार? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. या सर्वांचा गुणाकार केला किती येणार? बे दुने 4, 4 दुने 8, 8 त्रिक 24, 24 पंचे 120, 120. म्हणजेच 8 आणि 15 यांचा लसावी किती आला? 120. ठीक आहे, लसावी झाला. आता आपण समजावून घेऊ मसावी. मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. सेम घेऊ, दोन संख्या कोणत्या? 5 आणि 10. 5ची फोड केली आपण 5 गुणिले 1, 10ची फोड केली 2 गुणिले 5. यामध्ये बघितलं या दोघांच्यात सामायिक विभाजक कोणता आहे? 5 आहे, 5. दुसरा कोणता आहे? 1 आहे. या दोघांचा गुणाकार किती आला? 5 आला. म्हणजे या दोघांचा मसावी किती आला? 5 आणि 10चा मसावी किती आला? 5 आला. आणखी एक उदाहरण बघू. समजा दोन संख्या आहेत 9 आणि 27. 9ची फोड केली आपण किती येणार? 3 गुणिले 3 आणि 27ची फोड केली 3 गुणिले 3 गुणिले 3. या 9च्या अवयवांमध्ये आणि 27च्या अवयवांमधील सामायिक घटक काढले कोणकोणते? हे 3, हे 3 सामायिक आहे 3 गुणिले हा 3, हा 3 सामायिक आहे 3, फक्त दोनच 3 सामायिक आहे. किती झाले? 3 3 9. म्हणजेच 9 आणि 27चा मसावी किती आला? 9 आला. आता आपण लसावी पाहिला म्हणजेच LCM पाहिला, मसावी पाहिला म्हणजेच HCF पाहिला. आता हे सूत्र फक्त लक्षात ठेवावं लागेल. समजा दोन संख्या आहेत कोणकोणत्या? 5 आणि 10. या दोन संख्यांचा गुणाकार किती येणार? 50. हा या दोन संख्यांचा लसावी व मसावी यांचा गुणाकार असतो. उदाहरणार्थ समजा आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत 5 आणि 10. या दोघांचा गुणाकार किती येणार? 5 गुणिले 10 किती आले? 50 आला. आता आपल्याला यांचा लसावी व मसावी यांचा गुणाकार काढायचा. कसं काढणार? पहिला 5 आणि 10 यांची लसावी किती येणार?
आपण मगाशी काढली आहे. 5 आणि 10 यांचे लसावी आली 10 आणि 5 आणि 10 यांचा मसावी किती आला? मसावी किती येणार? 5 येणार. लसावी व मसावी याचा गुणाकार किती आला? 10 गुणिले 5 50. म्हणजेच लसावी गुणिले मसावी म्हणजे लसावी आणि मसावी यांचा गुणाकार बरोबर त्या दोन संख्यांचा गुणाकार. लसावी आणि मसावी यांचा गुणाकार म्हणजेच त्या दोन संख्यांचा गुणाकार. आणखी एक उदाहरण पाहिलं आपण. समजा दोन संख्या आहेत 12 आणि 16, या दोघांचा गुणाकार केला किती येणार? 192. ठीक आहे. आता 12चे आणि 16ची लसावी काढायची आपल्याला. लसावी काढताना आपण काय करणार? 12ची फोड केली 2 गुणिले 2 गुणिले 3 आणि 16ची फोड केली 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. पहिला आपण कॉमन बघणार, 2 2 2 गुणिले 2 आले कॉमन. त्यानंतर शिल्लक आहे ती 3 गुणिले 2 गुणिले 2. सर्वांचा गुणाकार किती आला? बे दुने 4, 4 त्रिकम 12, 12 दुने 24, दुने 48. म्हणजे आपल्याला लसावी किती मिळाला? 48 मिळाला. आता आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी कसा काढणार? पहिला 12ची फोड केली, 12ची फोड किती आली? 2 गुणिले 2 गुणिले 3. आता 16ची फोड केली, किती आली? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. मसावीमध्ये काय करतो आपण? फक्त सामायिक घटक घेतो. कोणकोणते सामायिक घटक आहेत? 2 आणि 2 आहेत. 2 गुणिले 2 किती आला मसावी? 4 आला. आता लसावी आणि मसावी यांचा गुणाकार किती येणार? 48 गुणिले 4 किती येणार? 192. त्या दोन संख्यांचा गुणाकार किती आला? 192 आला. परत लसावी आणि मसावी यांचा गुणाकार किती आला? 192 आला. उदाहरणावरून तुम्हाला समजेल. आता काही महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत त्या समजावून घ्या. सर्वात पहिली ट्रिक काय? 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत. कोणकोणत्या मूळ संख्या आहेत आपण बघून घेऊ. 1 ते 100 मधील 25 मूळ संख्या कोणकोणत्या? 25 मूळ संख्या पुढील प्रमाणे कोणकोणत्या? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. या 1 ते 100 मधील 25 मूळ संख्या आहेत. त्यानंतर समजा आपल्याला पाचवी समसंख्या हवी आहे तर ती कशी काढणार? कितवी समसंख्या हवी आहे? पाचवी. त्याला जर आपण 2 ने गुणले तर ही आपल्याला मिळाली 10. तर पाचवी समसंख्या कोणती? 10. आणि समजा आपल्याला पाचवी विषम संख्या हवी आहे तर त्याला आपण काय करणार? 5 गुणिले 2 वजा 1 म्हणजे किती येणार? 5 दुने 10 वजा 1 किती आले? 9 आले. ही पाचवी विषम संख्या आहे. कसं काय बरं चेक करा. 1, 3, 5, 7 आणि 9 ही पाचवी विषम संख्या आहे. सहावी विषम संख्या हवी असेल तर 6 गुणिले 2 वजा 1 किती येणार? 6 दुने 12 वजा 1 11. समजा तुम्हाला 15वी विषम संख्या हवी असेल तर कसं येणार? 15 गुणिले 2 वजा 1, 15 2 30 वजा 1 29. ही 29 ही 15वी विषम संख्या आहे. समजा तुम्हाला हवा आहे 31वी समसंख्या म्हणजे 31 गुणिले 2 किती येणार? 62. यावरचे सराव प्रश्न आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thanks.